नमस्कार मंडळी, गोकुळ फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. या इथे आपण बघू शकता की आपण या इकडचे जे हे पंधरा गुंठ्याचा जो तुकडा आहे, दहा ते पंधरा गुंठ्याचा हा तुकडा आहे आणि याच्यामध्ये आपण जी ट्रेडिशनल पद्धतीची फार्मिंग आहे ती करत असतो, जेणेकरून तिथे रोटरी वगैरे मारून आणि मग त्यामध्ये आपण जी फार्मिंगची प्रॅक्टिस आहे जे की सहजच बाकीचे शेतकरी करतात त्या पद्धतीने, फक्त ही आपण ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय पद्धतीने करत असतो. या इथे आहे आपला हा हॉर्टिकल्चरचा बाग, जिथे आपण प इथे प आंब्याची बाग लावलेली आहेत. ओके, त्यामध्ये आपण अद्रकही लावलं आहे मध्ये आणि पलीकडे जे दिसतंय तिकडे ग्रीन नेट, तिथे आपण मल्टीलेअर फार्मिंग करतो. आणि हा घरापासून पुढचा हा जो भाग आहे इथे आपण ट्रेडिशनल पद्धतीची प पारंपरिक पद्धतीची शेती त्या पद्धतीने करतो. त्या आंब्याच्या पलीकडे आणि नेटच्यामध्ये आपण तिथे एस आर टी पद्धतीने शेती करतो, जे सॉईल रिजनरेशन टेक्नॉलॉजी आहे सगुणा बागेतली, ती आपण तिथे प यूज करतो. आणि या पद्धत सगळ्या पद्धतींची आपण इथे प्रॅक्टिस करतो आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता की बंधू माझे बंधू हे खूप स्लो पद्धतीने प रोटरी मशीन चालवत आहेत, कारण इथे आपण बाजरी आणि मुगाची पेरणी केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की बाजरी आणि मुगाची पेरणी म्हणजे कशा पद्धतीने, तर आपण अगोदर इथे रोटरी मारून घेतली आणि आपल्याला माहिती आहेत की जुन्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत म्हणजे तीस प पस्तीस वर्षापूर्वी आपण कोणतंही एकदल पीक घेतलं की त्यामध्ये द्विदल धान्याची पेरणी करत होतो, जेणेकरून त्याचा आपल्याला दुहेरी फायदा व्हायचा की दोन्ही पद्धतीचं उत्पन्न भेटायचं, घरासाठी खाण्यासाठीही व्हायचं वस्तू, आणि त्याचा परत आणखी एक फायदा असा व्हायचा की हे जे द्विदल धान्य आहेत ते एकदल धान्याला मदतही करायचं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की द्विदल धान्याच्या मुळावरती जसं की मूग आपण पेरला आहे, सोयाबीन आपण पेरली आहेत, तर या मुगावरती मुगाच्या ज्या मुळाच्या ज्या मुळ असतात त्या मुळावरती गाठी असतात रायझोबियम जीवाणूच्या, आणि ते रायझोबियम जीवाणू म्हणजे नायट्रोजन नत्र प्रोव्हाइड करणारे जीवाणू असतात. या इथे आपल्या शेजारच्या शेतात जर बघू शकाल तुम्ही तर इथे सोयाबीनची पेरणी केली आहे, जी एक पीक पद्धती आहे. म्हणजे आपण आता उत्पन्न घेण्याच्या मार्गावर आहेत आणि आपण जी आपली ट्रेडिशनल पद्धती सर्व पद्धतीने सोडून दिलेली आहेत आणि एकच कोणतंही पीक घ्यायचं. आणि पण आपण इथे जर आपल्या क्षेत्रात बघितलं तर आपण जरा वेगळ्या पद्धतीची प्रॅक्टिस करतो. इथे बघा आता आपण मुगाची आणि बाजरीची सोबत पेरणी करत आहोत, म्हणजे ही एक मल्टीलेअर पद्धतीही होऊ शकते. जे द्वि दोन पद्धतीचे जे पिकं आहेत ते आपण इथे घेतो आहेत. म्हणजे वरती आपली बाजरी जाईल आणि बाजरीच्या खाली जमिनीवरती आपला मूग असेल, जो मूग आपल्याला दोन्ही पद्धतीचा फायदा करू देईल की बाजरीला जीवाणू आणि प बाकीच्या गोष्टी प्रोव्हाइड करण्याचं काम करेल, जमीन सुपीक बनवेल मूग. त्यानंतर बाजरी ही वरती जाते त्यामुळे मूग खाली वाढेल आणि बाजरीचं वरती उत्पन्न भेटेल. माझ्या आसपासला कोणीही बाजरी केलेली नाही, पण तरी मी बाजरी करतोय. मग तुम्ही म्हणाल हा शेतकरी काय वेडा झाला आहे की हा का बरं असा करतोय, तर गोष्ट अशी आहे की मी माझ्याकडे माझे जे बंधू आहेत जळगावचे मानेश पाटील, त्यांच्याकडून मी शंभर टक्के गावरान बाजरीचं बियाणं मागवलेलं होतं आणि मला तेही करायचंच होतं का कारण मला घरासाठी बाजरी गरज असते. त्यानंतर बाजरीच्या जे ताटं असतात त्या बाजरीच्या ताटाची म्हणजे सरमाटाची मला गरज असते. जे आपण इथे मल्टीलेअर फार्मिंग करतो तर त्यावरती जे आपण प तारीचं आच्छादन केलं ते ताऱ्यावरती आपण प या सरमाटाचं आच्छादन करतो, जेणेकरून भाजीपाला पिकाला थोडंसं ऊन सावली अशा पद्धतीची जाळी तयार होईल. तर मला हा दोन्ही फायदा होणार की मला यापासून थोडीफार बाजरीही भेटणार, पक्ष्यांनी खाल्ली तर उलटं मी तर म्हणतो माझ्या पक् वावरामध्ये, माझ्या शेतीमध्ये मी पक्ष्यांना आमंत्रण देत असतो आणि त्यासाठीच मी अशा पद्धतीचे बाजरी असेल, ग त्यानंतर मका असेल, ज्वारी असेल यांची पेरणीही करतो. कारण त्याचा फायदा असा की पक्षी जर इथे आले तर आपल्याला इथे ते कीटक खाण्यात मदत करतील. आपल्याला कोणत्या पद्धतीचे की केमिकलचा यूज करायचा नाही आहे, आपण पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करतो. तर ते कीटक माझ्यासाठी काय असतील तर त्या पक्ष्यांना भक्ष्य असतील, पक्षी त्यांना खातील आणि ते पक्षी मला तिथे मदत करतील त्या कीटक खाण्यासाठी. ही बाजरी मला माझ्या आंब्याच्या बागेवरती येणाऱ्या कीटकांना, म्हणजे इथे पक्षी उडून आलेत, हे बा बाजरीवरती बसले असले ते तिथे आंब्याच्या बागेत साहजिकच तिथे जातील, सावली आहेत किंवा तिथे जाऊन मला त्यावरती असलेले कीटक खाण्यासाठी मदत करतील. मग मी आपण कोणत्याही पद्धतीचे केमिकल्स किंवा प कीटकनाशक वापरत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने हे विचार करून मी इथे शेती करत आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे तुम्हाला दिसेल बघा, हे मूग पेरलेले आहेत आणि इथे बघा ही बाजरी ही देखील आहे, इथे बाजरी ही आणि हा मूग आहेत. तर असंच इथे बघितलं तर ही बाजरी आहेत, हा मूग आहेत, हा मूग आहेत. हे अशा पद्धतीने आपण इथे पेरणी करत आहोत. मंडळी, आशा आहे तुम्हाला ही पद्धती नक्की आवडली असेल. तुमचे काही सजेशन्स असतील, काही कमेंट्स असतील तर नक्की कळवा. धन्यवाद.